सुनंदाताई आम्ही आलो पैठणी खेळाला. सुनंदाताई आम्ही आलो पैठणी खेळाला. पैठणीचा खेळ किती बाई रंगला. पैठणीचा खेळ किती बाई रंगला. घरामध्ये दारामध्ये करमेना हरी मला. मन माझे धाव घेई पैठणी खेळाला. मन माझे धावा घेई पैठणी खेळाला. मत देणार रोहित दादाला. मत देणार रोहित दादाला. इवलेचा पितांबर रोहित दादानी पाठविला. इवलेचा पितांबर रोहित दादानी पाठविला. मनामध्ये आनंद वाटला. मनामध्ये आनंद वाटला. मत देऊ ग रोहित दादाला. मत देऊ ग रोहित दादाला.